आत्ता आले शॉपमध्ये. आज थोडंसं दुसरं काम निघालं. दुसरं म्हणजे काय हो, हे बघताय बॉक्स, हे औषध आहेत. कारण पाय चमकला होता एक, तो खूप दुखायला लागलेला, म्हणून म्हटलं एकदा डॉक्टरांना दाखवलेलंच चांगलं. तर आता किती वाजलेत बघा, शॉपवरती येता येता 2:30 वाजून गेलेले आहेत. आणि हे कालचं काम पडलेलं आहे आणि अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे एक, त्यांचा कॉल येऊन गेला. त्यांचा आहे कार्यक्रम, सो त्यांना हे ब्लाऊज द्यायचं आहे. आता कटिंग पण करावं लागेल मला पटापट. एक ब्लाऊज शिवलं होतं ते तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याचसारखा हा ऑर्डर आलेला आहे. हे पण ब्लाऊज तसंच शिवायचं आहे. सगळ्यात अगोदर झाडू मारते, कालचा पसारा बऱ्यापैकी शिल्लक आहे असाच. चप्पल अजिबात घालायची नाही आणि मी आल्या आल्या पायात चप्पल घातली आहे सवयीनुसार. शूज वापरायचे कंपल्सरी. शूज वापरल्याने पायाला झालेली इंजरी कंप्लीट बरी व्हायला मदत होईल. आणि चमकलेला पाय आहे, उड्या मारता मारता आपल्याला तर काही काम आहेत उड्या मारायसाठी, आपलं वय बघून आपण पण उड्या माराव्या नाही का. <laughs> पण काय होतं, समोर जर तसा माहोल असेल तर आपोआप उड्या मारणं होतं चालू. तसंच झालं योगा डेच्या दिवशी, थोडी जास्तच सगळ्यांची योगा डेची प्रॅक्टिस आणि योगा बघून माझ्याही अंगामध्ये काहीतरी संचारला आणि मी उड्या मारत राहिले. सो उड्या बिड्या मारून झाल्यानंतर माझा पाय चमकलाय आणि तो काय अजून बरा झालेला नाही. आता जवळजवळ त्याला 8-10 दिवस होऊन गेले. तर थोडासा त्याला बरेच मी केलं होतं, आजीच्या बटव्यातून काढून गोष्टी केल्या होत्या. म्हणजे सांगायचं म्हटलं तर सगळ्यात अगोदर बर्फाने शेकलं होतं, मग थोड्या वेळाने गरम पाण्याने शेकलं होतं, मग क्रीमा लावल्या, मग कुठे काय जेल लावला, कुठे काय तो असतो ना बजरंगबली लेप वगैरे असं काय काय ते लावलं. त्यानंतर मैत्रीण म्हटली जातं फिरवू त्याच्यामध्ये. आता हे काय प्रकार मला माहीत नव्हता, पण एक मैत्रीण म्हटली चमकलेलं मुरगळलेलं असेल तर जातं फिरवत असतो. तो मुरगळलेला पाय होता म्हणून ते जातं फिरवलं 3-4 दिवस. सकाळ सकाळी खूप वेदना असह्य होत्या, तरीसुद्धा ते मी करून घेतलं, कमी होईल तर त्या आशेने. तर आता 10 दिवस होऊन गेले, कमी काय होईना. कालपासून खूप दुखायला लागला. म्हटलं आपलं काम उभ्याने आहे, आपल्याला केल्याशिवाय काम पर्याय नाही. सो ते पहिलं बरं करावं आणि मग आपलं काम करावं. आणि अर्जंटचं ब्लाऊज जे आहे त्यांचा कॉल येऊन गेलाय. त्यांना म्हटले ब्लाऊज कटिंग झाले, ब्लाऊज कटिंग वगैरे काय झालेलं नाही. पुन्हा त्यांना टेन्शन येईल, कारण त्यांना 4 वाजता ब्लाऊज हँडओव्हर करायचा आहे. आता वाजले 2:30, सो 1.5 तास माझ्याकडे आहे. 2:30 सुद्धा वाजून गेलेत, आता 2 वाजून 40 मिनटं झालेत. सो मला पटापट पटापट ब्लाऊज कंप्लीट कटिंग करून कंप्लीट करू दे. कटिंग झाल्यानंतर, शिवून झाल्यानंतर तुमच्याशी पुन्हा ते ब्लाऊज घेऊन भेटणार आहे, कारण सेम डिझाईन आपण 4 दिवसापूर्वी शिवून दिलेली आहे एका योगा टीचरची. त्या टीचरचा ब्लाऊज बघून यांना आवडलं, सो त्यांनी सेम ब्लाऊज.